महाराष्ट्र ही संतांची भूमी असून संतांनी आपल्याला समता आणि मानवता शिकवली आहे. आजच्या पिढीला समृद्ध घडवण्यासाठी मानवतेबरोबर समतेचीही गरज आहे. त्यातूनच आपला महाराष्ट्र समृद्ध राहील, असे ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी वारी समतेची वारी मानवतेची या कार्यक्रमादरम्यान म्हटले आहे. वारकऱ्यांना परवडणारी घरे मिळावीत तसेच वारकरी पेन्शन योजनेकरिता असणाऱ्या उत्पन्न मर्यादेत वाढ करावी, असे साकडे ठाणे ओबीसी एकीकरण समिती आणि मराठा सेवा संघ आयोजित वारी समतेची आणि वारी मानवतेच्या माध्यमातून समतेच्या वारीत सहभागी झालेल्या ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घातले आहे. काही कारणास्तव नागरिकांना आषाढी वारीत सहभागी होता येत नाही. त्यामुळे त्यांना वारी अनुभवता यावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर आणि संत तुकाराम महाराजांच्या शिकवणीवर ठाणे ओबीसी एकीकरण समिती आणि मराठा सेवा संघाने ही वारी आयोजित केली होती. या वारीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, फुले दाम्पत्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासह अभिवादन करून झाली. त्यानंतर कोटनाका सर्कल येथे भर पावसात वारकऱ्यांचे गोल रिंगण तसेच अश्वरिंगण पार पडले. या रिंगण सोहळ्यामध्ये जगद्गुरू संत तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शक्ती आणि भक्ती संगम होऊन गुरुशिष्य भेट शिवकलाकार डॉक्टर सागर फापाळे यांनी साकारली. पंढरपूर येथे होणाऱ्या गोल रिंगणाची आठवण या निमित्ताने झाल्याचे या वारीत सहभागी झालेल्यांनी सांगितले. त्यामुळे ठाण्याची देखील प्रति पंढरपूर झाले, अशी प्रतिक्रिया काही वारकऱ्यांनी दिली. तर हा आनंद सोहळा ठाण्याच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये भर टाकणारा असून समतेची वारी दरवर्षी झाली पाहिजे, अशी देखील भावना उपस्थितांनी व्यक्त केली. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे या वारीत सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात वारकऱ्यांनाही परवडणारी घरे मिळावीत आणि वारकऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शन योजनेची उत्पन्न मर्यादा वाढवण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. या वारीच्या निमित्ताने संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हबप भानुदास मोरे देहूकर यांचे कीर्तन झाले. या वारीत छत्रपती शिवाजी महाराज, वारकरी संप्रदायातील संत महात्मे यांची वेशभूषा केलेले कलावंत सहभागी झाले होते, असे ठाणे ओबीसी एकीकरण समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल वाघोले आणि मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांनी सांगितले. NKT महाविद्यालयाचे विश्वस्त आणि समाजरत्न नानजीभाई ठक्कर यांचे विशेष सहकार्य या सोहळ्यास लाभले. या सोहळ्यात ठाणे खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मराठा सेवा संघ महाराष्ट्र राज्याध्यक्ष तथा नगर अभियंता मुंबई महानगरपालिका नवनाथ घाडगे, जल अभियंता खराडे आणि काकडे, निवासी जिल्हाधिकारी संदीप माने, ठामपा उपायुक्त शंकर पाटोळे, ठाणे महानगरपालिकेचे माजी सभापती राम रेपाळे, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका कविता पाटील, माजी परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक, ज्येष्ठ पत्रकार मधुकरराव मुळूक, युवा सेनेचे नितीन लांडगे, निखिल बडजुडे, हबप विलास महाराज फापाळे, भारतीय सेनेतील राजू पाटील, जयदीप भोईर यांच्यासह सैनिक फेडरेशनचे सर्व पदाधिकारी, यादव समाज ट्रस्ट अध्यक्ष जितेंद्र यादव, रामानंद यादव, रामाश्रय यादव, राम यादव, लोहार समाजाचे बळीराम खरे, शिवसेनेचे राजेंद्र देसाई आणि ठाण्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या सोहळ्यात ठाणे शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील वारकरी महिला, पुरुष आणि बालवारकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिंब पावसात भिजत टाळ मृदुंगाच्या गजरात मोठ्या उत्साहात रिंगण फेरा घेतला. छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरू संत तुकाराम, विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेत वारकरी सजले होते. तर नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी ठाणेकरांनीही मोठी गर्दी केली होती.
ज्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण मानवतेची वारीच्या मार्फत मानवतेचा आणि माणुसकीचा संदेश आपण ठाणेकरांना देण्याच्या संदर्भामध्ये एकत्रित आलेला आहात. खरं तर हा संदेश निरंतर आणि कायमस्वरूपी देत राहणं गरजेचं आहे. आजच्या समाजामध्ये वेगवेगळ्या समाजांना एकत्रित करून राज्याचा, देशाचा, जिल्ह्याचा विकास साधण्याची प्रक्रिया आपल्याला निरंतरपणाने पुढे चालू ठेवली पाहिजे. संत तुकाराम महाराजांच्या जो संदेश आहे, गाथेतून जो दिलेला संदेश आहे, तो संदेशाचं शब्द ना शब्द आचरण करण्याची वेळ निश्चितपणानं आलेली आहे. आणि त्याच गाथेचा सारांशाच्या स्वरूपामध्ये मानवतेचा वसा घेऊन आपण जे काम करण्यासाठी पुढे सरसावलेला आहात, त्याला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असणार आहेत. निवेदनाच्या मार्फत जे काही बाबी आपण माझ्यासमोर आणलेल्या आहेत, निश्चितपणानं राज्य शासन त्याच्या संदर्भामध्ये सकारात्मक विचार करीलच. मी माझ्या सर्व त्या संदर्भातली शिफारस असेल, तांत्रिक छाननी असेल, ते सर्व करून राज्य शासनाला सादर करेल. आपल्या सर्वांना आजच्या या सोहळ्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तुकोबा.
आणि मराठा सेवा संघ ठाणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यामध्ये वारी मानवतेची वारी समतेची हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण ठाणे शहरामधील प्रचंड मोठ्या प्रमाणावर वारकरी मोठ्या उत्साहात उपस्थित राहिले. एवढा मुसळधार पाऊस असताना सुद्धा वारकऱ्यांनी मानवतेचा संदेश देण्यापासून दूर झाले नाहीत, याचं आम्हाला फार कौतुक वाटतं. भर पावसात सुद्धा वारकरी भिजत मानवता आणि समानता यासाठी पूर्ण ठामपणे उभे होते. यामधून एक ठाणेकरांना चांगला संदेश मिळालेला आहे.
वाह. और पंढरपुर जाती है, मगर थाने के अंदर भी आज आनंदी खड़ा कर दिया भगवान की कृपा से कि लोग की मेहनत, रात दिन मेहनत करते थे. और मुझे बताया था कि वारकरी का कार्यक्रम अपने को इधर थाने में करना है और इतना अच्छा हुआ. मैं कल लोनावाला था, मगर मैंने बताया था 9:20 को आ जाऊंगा, मैंने आ गया और भगवान का आरती करने का मौका मिला, सभी के साथ आनंद करने का मैं मौका मिला. और हमारी महिला मातृदेव भव इतना आनंद करती थी, काय त्याचा हिसाब नाही. जसं आनंदीमध्ये आनंद करत होते तसाच इथे आपल्याकडे ठाणेमध्ये आनंद करत होते. त्यांना आनंदी आणि पंढरपूर इथे दिसत होता. तर सांगायचा उद्देश, हे सोहळा हे लहान गोष्ट नाही, महत्त्वाची गोष्ट आहे. हे नारायण महाराज आणि तुकाराम महाराजांनी हे सोहळा केला होता किती वर्षापूर्वी, 800 वर्षापूर्वी. ते सोहळा आज ठाणेमध्ये मी बघितला, मी खुश झालो. कारण आळंदीमध्ये आपला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 231 फुटाचा मंदिर इंद्रायणीच्या काठेवर आणि गोपालपुरामध्ये तयार झालेला आहे. देवाची कृपाने मी निमित्त झालो, गोविंद महाराज निमित्त झाले. आणि गोपालपुरा आणि इंद्रायणी नदी हे काय कमी गोष्ट नाही आहे. इंद्रायणीमध्ये आपल्या आईपासून मोठी आहे आणि तिथे आपला मंदिराचा कार्य सर्व आमच्या वारकऱ्यांच्या सहयोगाने तयार होत झालेला आहे. आणि देवाची कृपाने लोक मस्करी करत होते, आता तयार झाला तेव्हा 231 फूट 31 कोटीच्या मंदिर हे सर्वच्या आशीर्वादाने तयार झाला आहे आणि त्यामध्ये आपण सर्व निमित्त झालो. म्हणून आज परत आमच्या विद्यार्थी भरपूर मेहनत करत होता, मला सांगतो बाबा नक्की यायचे आहे. मी कुठे, मी बोला लोणावळा नाही, विदेशमध्ये असला तरी तुझ्याकडे येणार मी 100%. आणि मी खात्री दिली होती आणि बरोबर 9:20 सांगितलं होतं. 9:20ला 9:15ला कलवा आलो आणि त्याचा फोन आला, मी 9:20ला बरोबर पोचणार. आणि देवाची कृपाने तुकाराम महाराजाला हार दिले. इकडे लोक समाजाचे, आमच्या वारकरी समाज म्हणजे माझ्या समाज आहे, माझ्या घरचा समाज आहे. भरपूर रस्त्यावर कुठे पण भेटला वारकरी तर मला पाया पडतो, मी त्याला पाया पडतो. कारण आमच्या वारकरीमध्ये एक नियम आहे, तुमच्यामध्ये देव माझ्यामध्ये देव आहे आणि आम्ही देवाला पाया पडतो, माणसाला पाया पडत नाही. आणि माणसामध्ये देव आहे. तुकाराम महाराज आमच्यासारखेच होते. काय उदाहरण दिलं बघा नारायण महाराजांनी सर्वांचे. हे उदाहरण आपल्याला घरी घेऊन जाण्यासारखं आहे. माणसामध्ये देव आहे, देव कुठे नाही आहे. जे मावा खातो, बिड्या पितो, सिगरेट पितो, तंबाखू पितो, दारू पितो, आता तो ड्रग्सचा जमाना आला आहे, खास ध्यान ठेवा. म्हणून आपल्या मुलाला वाचवायचं असलं तर ड्रग्सहून लांब ठेवा, डोळे उघडे ठेवा. आणि महिलांचे पण तसंच आहे, महिला मातृदेवो भव आहे. परवा मी महाजनवाडीमध्ये रक्षाबंधन होता, मी सांगितला होता की महिला दुखी आहे की सुखी आहे मुझे कहने का जरूरत नाही, सांगायची गरज नाही. पण हे पोरी आहे ते पण मुली होणार आहे, बहीण होणार आहे, मोठी होणार आहे, नंतर लग्न करणार तर महिला होणार आहे, मातृदेव भव आहे. असा बघितला तरच हे देव देश वाचून शकते, बाकी वाचून शकत नाही. जे अप्रिय गोष्ट घडते हे मला डोळ्यामध्ये पाणी येतो की आमच्याकडे तर 1.25 लाख मुली आहे शाळामध्ये, कॉलेजामध्ये. काय अप्रिय गोष्ट घडली तर काडी मार लागणार. म्हणून मी शिक्षकाला काल भरपूर सांगितलेलं आहे, सर्व शाळेला आदेश दिला आहे की मुलीवर ध्यान ठेवा. हे मुली आपली मुली आहे, आपल्या विश्वासावर आपली शाळेमध्ये येते, आपली कॉलेजामध्ये येते. आणि आपली मुलीला कुठे अशी पण झाला त्रास मी सहन करणार नाही. तुम्हाला सांगतो, शाळा बंद झाली तर मला परवा नाही, असा मी काल आदेश दिलेला आहे. परत सरकारने पण डोळे उघडले पाहिजे, मी तर सांगतो पोलीस कमिशननी पण डोळे उघडले पाहिजे, तरी असा सोहळा आपला आनंद मिळतो. परत सर्वांना जे लोक हजारो लोक इथे आले होते, मी पण नाचत होतो, मला पण मजा आलेली आहे. तर सर्वांना नमस्कार करतो, वंदन करतो, कारण मला तुमच्यामध्ये देव दिसतो, आमची मातृदेवामध्ये पण देव दिसतो, त्याला पण वंदन करतो. आणि आपण लोक जे प्रसिद्धी करणारे, हजारोने लाखो लोकांना ते पोहोचवणारे, त्यांना पण वंदन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय भगवान, जय भगवान, जय भगवान.